नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसानंतर मी व्लॉग करतोय, पण आज व्लॉग करायचा रिझन एक वेगळा आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी खूप दिवसापासून हे बोलतो की मला गणपतीला गावी जायचं आहे, गावी जायचं आहे, गावी जायचं आहे. त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम्स आले, पण ठीक आहे, प्रॉब्लेमचं सोल्युशन झालं आहे आणि माझी सुट्टी अप्रूव्ह झाली आहे. <laughs> तर त्याच्या बेसिसवरती मी गावी चाललो. तर आज आहे पाच तारीख आणि सध्या आम्ही आहोत अंबाराच्या घरी आणि आता आम्ही निघणार आहे विठ्ठलवाडीला. तर विठ्ठलवाडीवरनं आपली बस आहे सेवन फिफ्टीनची आहे. पण आता मला खूप काय ऐकायला आलं, कारण की माझा आमचा का काका आहे ना, तो कालच निघाला होता. तर तो अजून पण संगमेश्वरला आहे. म्हणजे त्याची कालची बस होती सात वाजता कल्याणवरनं, आली काहीतरी साडेनऊ वाजता, पण तो अजून संगमेश्वरला, म्हणजे आता संध्याकाळचे सहा वाजलेत. म्हणजे विचार करा, कॅल्क्युलेट करा किती वेळ झालाय. तर मला अजून माहीत नाही काय कंडिशन, रोडमुळे आहे, ट्रॅफिकमुळे काय, त्याचं त्याच्याबरोबर बोलणं होत नाही आहे. तर जसं असेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीनच, तुम्हाला कळेलच काय सध्या कंडिशन आहे. आता तर ऑलमोस्ट बरंच मुंबई खाली होऊन जाईल आणि सगळे कोकणात जातील, कारण सगळ्यांना एक्साइटमेंट गणपतीची ती एक वेगळ्या लेवलची असते, ती मला सांगण्याची गरज नाही वाटत मला. आणि हो, तर ह्यावेळी आम्ही कोण कोण चालले ते सांगतो. मी, कृतिका इकडनं, तिकडनं कल्याणवरनं पप्पा, निशांत, काका, काकी आणि एकता. मम्मी नाही येते, त्याचं कारण हे आहे की ह्या वर्षी म्हणजे मम्मीने नवस बोलली होती, तर त्याचं ते कारण ट्विन्स, आमच्याकडे ट्विन्स झालेत, म्हणजे माझ्या लहान भावाला ट्विन्स झाले, तर ते नवस बोलली होती. तर त्याच्यामुळे ह्या वर्षी आम्ही गणपती म्हणजे कल्याणच्या घरी आहे, तर दीड दिवसाचा, त्याच्यामुळे मम्मीला येता येणार नाही. तर मम्मी नाही आहे यावेळी आणि मम्मीला मिस करू. बाबू पण नाही आहे, म्हणजे माझा भाचा प्रयाग, तो पण नाही येते. तर आज आम्हीच जातोय. तर I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. मी खूप दिवसानंतर एक कमेंट वाचली, ते मला माहिती आहे, खूप माझे खूप जुने सबस्क्रायबर, त्यांनी असं विचारलं पण मला की तुम्ही ट्रॅव्हल करताय की नाही गणपती गावी. तर हो, आम्ही ट्रॅव्हल करतो आणि फुल एक्सायटेड आहे. दरवेळी म्हणजे दरवर्षी मी कोकण सिरीज करतो आणि खूप प्रेम देता तुम्ही, तर यावर्षी तसंच प्रेम द्या. आणि तुम्ही मला नक्की सांगा व्हिडिओ क्वालिटी कशी. आता फोन्स बॅक टू बॅक येतील, कारण आम्ही घरातून निघालो नाहीत निघालो नाहीत आणि निशान ऑलरेडी निघाला आहे कल्याणवर ना, तर तो पोहोचला असेल विठ्ठलवाडीला. तर मी जास्त वेळ नाही घेत, पुढचा व्लॉग मी विठ्ठलवाडी जेव्हा डेपोला पोहोचेन ना तेव्हा कंटिन्यू करेन. हा फोनचा रिंग वाजतोय तर डिस्टर्बन्स होईल, लवकर तुम्हाला भेटतोच. हे माझी ट्रेकिंगची बॅग, कधी मी गेलो नाही ट्रेकिंगला, पण ह्याच्यावर सामान भरलं आहे. ही दुसरी बॅग आहे, ही तिसरी बॅग आहे, ही चौथी बॅग आहे, अजून एक बॅग आहे पण ती आतमध्ये ठेवली आहे. आणि बस आता एवढंच सामान आहे. पण जसं काकीने मला फोन केला, काकीकडे भरपूर सामान आहे, तर आता बघू किती सामान आहे, कारण की आणि आमच्या सीट्स जे आहेत ते मागच्या सीट्स मिळाल्या. तर let see कसं असतं प्रवास, आयडिया नाही. आणि आमची बायको, आमची बायको नाही, माझीच बायको सर. <laughs> काय मग madam, excited? All excited?
Yes.
चला चला चला, रेडी सा, चला चला.
चला चला.
तर पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करतो, जसं मी विठ्ठलवाडी डेपोवर पोहोचीन ना तर मी तिकडे कंटिन्यू करेन. बाकी जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर बनताही आहे. आणि आता ह्याच्यानंतर कोकण सिरीज येणार आहे, तर तुम्ही एक्सायटेड आहात की नाही नक्कीच सांगा. जे माझे जुने सगळे सबस्क्रायबर फॅमिली आहेत, मी तर खूप एक्सायटेड, मी फुल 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 बघा बोलताना पण फ्लम फंबल होते माझं, असं झालं माझं. तर मी पूर्ण प्रयत्न करेन की माझ्या माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी चांगलं दाखवायचा प्रयत्न करेन. चला ठीक आहे. निशांत,
त्या पण आणि दुसरी गाडी पण खराब दिली ना, बघा ही चांगली मिळाली.
निशांत
तर फायनली आमची बस निघालेली आहे.
एवढा हो
एकदम नवीन कोऱ्या बसमध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि डोंबिवलीला पोहोचलेलो आहोत. अं, ह्या ह्या लोकांनी सगळ्यांनी आंदोलन केलं, त्याच्यामुळे आम्हाला अशी तिसरी नवीन बस मिळाली आणि आम्ही निघालो.
ती स्टोरी उतरला सांगा.
डोंबिवलीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आता बघू जेवायला कधी थांबणार. कसं आमचं जेवण झालेलं आहे, कारण आम्ही सगळ्यांनी डबे आणले होते, तर ते आमचे खाऊन संपलेले आहेत. अजून काय बोलायचं?
नाही अजून ते आता आम्ही बघू किती तासामध्ये पोहोचणार नाही, आम्हाला पण माहिती नाही, हमको आयडिया नाही. आणि हमारा आधा फॅमिली इधर बैठा है सब, इधर आगे पप्पा बसले, निशांत,
पप्पा, निशांत, काकी, एकता आणि काका पुढच्या सीटला आहे.
एकता, काका. आता आम्ही ड्रायव्हरच्या बाजूला जाऊन बसणार आहे, मी कंडक्टर नाही,
हा, कारण कंडक्टर नाही आहे त्याच्यामुळे थोडा दोन दोन तासांनी ह्या लोकांना कोणाला तरी जाऊन बसावं लागेल, कारण तो ड्रायव्हर जो आहे त्याला इकडचे रस्ते माहिती नाही आहेत.
मला रस्ता नाही माहिती. तो बिचारा आता धुळ्यावरनं आलाय, नाही धुळ्यावरनं सोळा तास गाडी चालून आलाय, अर्धा तास फक्त ब्रेक घेतलाय आणि त्याला आता परत चालवायचं.
नॉर्मली तो धुळ्यात आणि जळगावला जातो. हम्म.
तो थोडासा बिचारा,
त्याच्यामुळे बाजूला त्याच्या बसणं खूप मस्त आहे, कारण त्याला पटकन पेंग आली तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो.
मी त्यांना विचारत होतो त्यांच्या आंदोलनाबद्दल, त्यांनी मला सांगितलं, ते मी उतरून क्लिअर सांगते, एकदम परफेक्ट सांगितलं त्यांनी मला की काय आंदोलन कसं
हा, पण तू ते सांगण्यापेक्षा त्यांचं ते शूटच करायचं.
नाही ना. मी का नाही घेते, कारण की त्यांचं ॲक्च्युली त्यांचं शूट केलं आणि मग त्यांच्या जॉबवरती काय प्रॉब्लेम झाला म्हणून नाही घेतलं.
हा,
त्यांनी मला सांगितलं <laughs> म्हणून मी त्यांना दाखवणार नाही आता, कारण की रिस्क नाही घ्यायचं आपल्याला कोणाच्या जॉबवरती.
आणि माझे डोळे असे झालेत की मला एकदम झोप आली आहे. आणि चला,
चला आता आमचा प्रवास सुरू झाला. आता हा प्रवासाचा व्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. आता वाजलेत दहा वाजून दहा मिनटं.
येस,
अजून डोंबिवलीमध्येच आहे. आता बघ पोचतो किती वाजता.
बघूया. हम्म.
आमच्याबरोबर एक वकील पण काका पण आहेत.
सव्वा सातची बस होती अं, जी नऊ वाजता निघालो आम्ही.
हां, सव्वा सातशे
येस, नऊ सव्वा नऊला निघालो इकडून विठ्ठलवाडीवर आणि आता वाजले दहा.
विठ्ठलवाडी.
तर बघूया किती वाजता पोहोचतो.
आणि भाई भरपूर फ्रीवाल्या बस सोडल्यात पॉलिटिशियन्सनी.
पण आम्हाला कधीच फ्रीवाल्या बस मिळत नाहीत.
नकोय बाबा त्या बुकिंग केलेलं परवडतं.
हा,
फ्रीवाल्यामध्ये कसं मग धावपळ होते, मारामारा. आता ते बघितलं मी येताना भरपूर काय. चला आता जास्त पकवत नाही तुम्हाला. आता पुढचा जेव्हा थोडा रस्ते दिसतील ना कोकणातले तेव्हा सुरू करू बरोबर. दिसतच नाही मी बाय असा. तर आम्ही फायनली कुठे पोचले मला पण नाही माहिती. कुठे पोचले रे ह्याला पण नाही माहिती. पनवेलच्या पुढे पोचले. बाकी बस सगळ्या बऱ्याच बस इथे थांबवल्या, पण इथे जेवणाची अशी काही सुविधा नाही आहे. ते मागे काय रेस्टो बार आहे आणि एक धाबा आहे तिथे. मी आईस्क्रीम घेतले तीन, ते पण फेकून दिले, कॉर्नाटो घेतलं आणि पाण्याची बाटली घेतली. बाय the way निशान भांडला म्हणून ही बस ही जी दिसते तुम्हाला, ही आम्हाला अशी नवीन कोरी बस मिळाली. आता आम्ही दिसणार नाही यार, आम्ही एकदम फुल हायवेवरती आहे आणि एक भरपूर गाड्या चालल्या आहेत इकडं बाहेर, फुल एकदम हाऊसफुल आहे कोकण हायवे. बाकी तुम्ही पण आमच्यासारखेच ट्रॅव्हल करताय बसनी तर नक्कीच सांगा, आणि ट्रेननी चालले असेल तरीही सांगा. ट्रेनची तिकीट आम्हाला मिळाली नाही, आम्ही ट्राय भरपूर केला पण आम्हाला काही मिळाली नाही. आता माझ्या चेहऱ्यावरती उजेड नाही पडत, जेवढा गाडींचा उजेड पडतो त्याच्यावरती मी व्लॉगिंग करतोय. हां अरे हो भाई, इकडनं येतोय थोडासा. चला आता थोडासा प्रवास प्रवासला काय परत स्टार्ट करूया आणि मग जसं उजेड होईल ना तेव्हा मी मग कंटिन्यू करेन. हां राजापुरात नाही करणार मी, मध्ये मध्ये करीन तसं. तसं मी झोपणार नाही, मला झोप येत नाही. चला भेटतो थोड्या वेळाने. काय बोलतो काय बोलतोय? हां जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल.
तू चुकीचा आहे तर जो चुकीचा आहे तो सॉरी बोल.
कोण भांडतं? मी भांड.
तूच नाही, सरेंडर पण तूच करतो असं सांगते मी तुला.
हां कोण लागणार तुझ्या नादी? हेड लागलाय.
आता तू निशांत अजून आला नाहीये rajapur स्टेशन हे बस स्टॉप, अजून ते आल्यावरती तेवर बघ, मग पुढे चौक्यात पोहोचेपर्यंत तर काय.
ठीक आहे बोल, जास्त बेंडल जास्त बोलतोस तू.
आ, आ, ज- बघितलं
कट करो, कट करो.
हे अं, हे आहे काय आहे, effect आहे.
ये ऑफ the behind, ये बिहाइंड the scene picture.
भारी दिसतोय निशाण एकदम क्लॅरिटी सांग.
आमच्या निशांतला कोणी बोलली असेल तर जरा आम्हाला
अरे निशाणी बघून ठेवली भाई, उल्लू बनवतो तो भाई, उल्लू बनणार आहे बापले.
शेट्टी आहे शेट्टी
हा मग काय आम्हाला काही इडली वडेच
इडली डोसा मिळणार आला
इडली
देणार का काय
भाई.
डोसा आले, इडली डोसा आले.
सकाळ सकाळ?
भाई पुढे पण बस आहे,
तो प्रॉपर्टी बहुत रखता है भाई, होटल विटेल सब.
फुल फुल ट्रॅफिक आहे भाई. अजून आम्ही पोहोचलो नाही आहे. अजून कुठे पोहोचलो आता? आता जस्ट संगमेश्वर गेला आणि वाजले किती आहेत?
त्यात लॉयर आहे ती.
वाजले आहेत ऑलमोस्ट
मग झालं.
डिवोर्स स्वतः स्टार्ट केलं.
दहा वाजले. आणि फायनली आम्ही पोहोचलो rajapurला. आणि आता सध्या टाइम मला बघून दे किती झाले, सव्वा बारा आलेले. आम्ही संध्याकाळी सव्वा सहाला सव्वा सहाला निघालो होतो. आणि ही आपली बस आहे. तर ड्रायव्हरला thank you बोललं पाहिजे बिचारे यार, ऑलमोस्ट पहिलेच तेरा तास गाडी चालून आलेले आणि परत आमच्याबरोबर आले यार. आता म्हणजे किती तास झाले, सव्वा सहा, सिक्स फिफ्टीन आणि आता झाले बारा, म्हणजे ऑलमोस्ट चौदा पंधरा तास झाले ट्रॅव्हलिंग. चल निशा, नाश्ता करूया, नाश्ता करूया की नाही? फायनली पोच गया बाय, चल खाऊया. आणि एवढा बोज आहे आमचा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा अकरा असतील नाही, बारा आणि माझ्या लटकवलेली तेरा, याच्याकडे चौदा, चौदा पंधरा आहेत.
खाली चलो.
आता रिक्षा करायची बाई इकडनं. कसं वाटतं, how are you feeling bye?
Cool cool एकदम कूल.
किती वर्षानंतर आला परत गणपतीला? एक एक वर्षाचा गॅप घेतलास ना?
दोन वर्ष दोन वर्ष
हा, दोन वर्षांनी आला बाय. आणि एक एक आमचा लाजरा भाऊ तो पोचलाय, तो गणपती घ्यायला गेलेला आहे, आता गेलाय ॲक्च्युली.
एक वर्ष
आणि बाय the way हा आपला rajapur डेपो सगळ्यांना माहीतच आहे, म्हणजे बऱ्याच वेळा दाखवलाय तसं पण.
ये मूवी धोके आते हैं अभी.
ए थांब भाई, आपणच दोघं बॅग सांभाळायला, थांब जरा, बाद में जा. आणि फायनली मी आलोय आमच्या घरी. बाय the bag bag सगळे आपल्या गेले आहेत. आम्ही डायरेक्ट रिक्षा करून आलो. पर रिक्षा फाय फिफ्टी रुपीज लागले ना, किती आले हिसाब एक ही हो गया.
पाचशे पन्नास
उधर एस टीमध्ये पैसे वाचवले तर रिक्षामध्ये घालवले. <laughs> आता वाचवले ना पाचशे पन्नास.
कुठे एस टी पैसा
एस टीचे किती होते?
नाही
सिक्स हंड्रेड होते एस टीचे काहीतरी.
पण ट्रेननी स्वस्त आलं.
नेक्स्ट टाइम ट्रेननी येऊ आम्ही. थांबा जरा फ्रेश होतो आणि मग व्लॉगला मी परत कंटिन्यू करतो. आणि मी मगाशी तुम्हाला बोललेलं मी व्लॉग कंटिन्यू करेन, तर मी कंटिन्यू करतोय, पण आता मी फ्रेश व्हायला चाललो आहे. आणि बाय रिच्युअल्स मी दरवर्षी जेव्हा पण येतो सांगतो की मी इकडे आलं की व्हाळावर जातो आंघोळ करायला. नॉर्मली व्हाळावरती पाणी खूप जास्त असतं पावसामध्ये, आता पण जास्त असेल तर आम्ही पोहणार नाही, प्रयत्न करून थोडं डोक्या डोक्यावर पाणी टाकू. आणि तुम्हाला स्पेशल सरप्राईज, एक इथे इथे हिरोईन इकडे इकडे हे ना, जे जे जुने आहेत ते ओळखत असतील. नाव सांगा सर तुमचं प्लीज, पूर्ण सांगा ना.
सोहम. सोहम संतोष भडेकर.
याला तुम्ही ओळखत असाल. तुम्हाला जर नसेल ओळखलं तर मागचे व्हिडिओ जाऊन बघा, मागचे kokan सिरीज त्याच्यामध्ये आहे.
ए विशाल काय इथे? हा.
मी त्याला इंट्रोडक्शन नाही करत, कारण त्याला इंट्रोडक्शनची गरज नाही, छोटा ब्लॉगर आहे तो आपला. आणि तुम्हाला मी कॅमेराचा अँगल चेंज करतो, व्ह्यू दाखवतो. पूर्ण हिरवं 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 आहे बघा, आणि तिथे पूर्ण सगळं जंगल आहे. सही वाटलं यार, जेवढा पण थकवा वाटत होता ना ट्रॅव्हलिंग करून, तो पूर्णचा पूर्ण निघून गेला माझा. आता तुम्हाला व्हाळ दाखवतो आणि मग मी तिथे व्लॉग एंड करीन. आणि हा आहे आमचा व्हाळ, ह्याला आम्ही म्हणतो तिरडोळा. बाय the way पाणीचा फोर्स आहे. काका तिकडे आंघोळ करत आहे, काकाची आंघोळ झाली ॲक्च्युली. आणि हा असा पूर्ण खाली तिथपर्यंत जातो वॉटरफॉल टाईप. मी तुम्हाला तिकडे जाऊन त्या ब्रिजवरनं पण दाखवतो, पण सध्या आपण आंघोळ करून घेऊया. चल सोब्या लवकर, भारी वाटतं ना यार बघायला. झूम झूम झूम, अरे बाबा जुना जुना खिलाडी आहे, जुना खिलाडी आहे. तर आंघोळ झाली आहे माझी आणि बाकी सगळे येत आहेत मागून. तर मी व्लॉगला एंड करतो इकडे. गावी पोचलोय सुखरूप, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बराच वेळ झाला. वेळ लागण्याचा रिझन हाच आहे की रोड ठीकठाक आहेत, एकदम चांगले नाहीत, एकदम वाईट पण आहेत, पण ट्रॅफिक खूप, म्हणजे बरेच जण मुंबईवर ना गावी निघाला, तर त्यामुळे खूप ट्रॅफिक झाला आहे आणि त्याच्यामुळेच इथे यायला वेळ लागतोय.
आणि hats off to the driver, जे आमचे गाडीचे ड्रायव्हर होते. ॲक्च्युली झालं काय, आम्ही जेव्हा विठ्ठलवाडीमधनं बस बोर्ड करणार होतो सेवन फिफ्टीनची, आम्हाला खूप जुनी बस दिली होती, म्हणजे अतिशय खराब बस. मग आम्ही भांडण करून ती चेंज केली. सेकंड टाईम जी बस दिली ती परत खराब दिली, मग ती परत रिप्लेस केली आणि थर्ड बस दिली. पण थर्ड बस जी दिली ना ते जस्ट धुळ्यावरनं आले होते ड्रायव्हर आणि हाफ अन our rest घेतला होता आणि ते बिचारे आमच्याबरोबर आले. म्हणजे ना हू ना छू कुछ नाही भाई, मेरे को मेरा काम करना है. ते बिचारे ड्राईव्ह करून एवढं म्हणजे पंधरा सोळा तास ड्राईव्ह करून आम्हाला rajapurला सोडलं त्यांनी. तर thank you so much त्यांना पण. आणि ह्याच नोटवरती मी हा छोटासा ब्लॉग इथे चौक्या गावातून, माझं गाव चौके आणि हे माझं मागे व्हाळ आहे तिरडवा, तिकडनं मी संपवतो. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.